Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
धान्य महोत्सवाचं आज आयोजन केलेलं आहे दोन दिवसीय. अ, तर या आयोजनाच्या निमित्त आपण ब्याऐंशी स्टॉल इथं लावलेले आहेत. त्यामध्ये अ, बारा कमर्शियल आणि सत्तर जे आहेत ते शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही इनोव्हेटिव्ह काम केलेलं आहे अ, धान्यामध्ये, अ, फळभाज्यांमध्ये, पिकांमध्ये अ, इतर पूरक उद्योगांमध्ये, अशा सगळ्यांना आपण याच्यामध्ये स्टॉल दिलेले आहेत. आणि त्याचसोबत अ, ज्यांनी एक पायनिअरिंग काम आपल्या जिल्ह्यामध्ये कृषीमध्ये केलेलं आहे त्यांना आपण त्यांचा सत्कार पण या ठिकाणी केलेला आहे. त्याचा उद्देश म्हणजे त्या लोकांनाही आपण एक प्रकारे प्रोत्साहन देतो आणि दुसरी गोष्ट, त्यांचं उदाहरण आपण सगळ्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो, जेणेकरून त्यांना पण प्रेरणा भेटेल आणि बाबा आपण पण असं काहीतरी करू शकतो. तर हा एक याचा उद्देश आहे. आणि या निमित्ताने दोन दिवस अ, याची विक्री पण शेतमालाची होईलच आणि वेगळे सेशन्स आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मग ॲग्री इनपुट कॉस्ट जे ॲग्री इनपुट जे आहेत, बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक स्वरूपाचे कसे करायचे, रेशीम शेती आहे, अ, त्यानंतर एक्सपोर्टच्या संदर्भातले काही लेक्चर्स आहेत, कार्बन क्रेडिट आहे, असे वेगळे विषय आहेत. आणि मला असं वाटतं की अ, हे जे तज्ज्ञ आहेत यांचं मार्गदर्शन अ, निश्चितपणे या सगळ्या शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल. आणि अ, ज्या इतर शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना पण आम्ही आमचे जे रिसोर्स पर्सन्स आहेत जे पी एम एफ मध्ये काम करतात, तर आम्ही सगळ्या स्टॉलला व्हिजिट त्यांना द्यायला लावणार आहे. आणि बरेचसे लोकांनी चांगलं काम केलं पण त्यांना माहित नाही की ही स्कीम आहे, तर या अशा त्यांचे प्रपोजल बनवून आपण त्यांना तो पी एम एफ एमचा लाभ पण देऊ शकतो पस्तीस टक्के सबसिडीचा. तर हे पण आमचा एक उद्देश आहे.
जे शेत जे शेतकरी
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.